नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण माझ्या शेतामध्ये प्रगतशील शेतकरी माझे काका श्री कृष्णा तोव्हर यांच्या शेतामध्ये आलो. यांचा अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी आणि अंकुर हरीश या दोन वाणाची आम्ही आमच्या शेतात पाच पाच पाकिटची लागवड केली. यानंतर आम्हाला चांगलं उत्पादन आलं. तर सर्वप्रथम आपण अं, माझ्या काकाचा खत नियोजन, फवारणीचं नियोजन या सर्वाबद्दल माहिती घेऊ आणि त्यांना आता एकरी उत्पन्न किती आले, आज रोजी तारीख आपली अं, स- एकोणीस एकवीस डिसेंबर आज रोजी आपल्याला उत्पन्न किती आलं आणि या वाणाबद्दल काय वाटलंय हे
म्हणजे अंतर
सुरुवातीला अंतर आहे आपलं तीन साडेतीन बाय साडेतीनचा.
साडेतीन बाय साडेतीन अंतर आहे.
हा.
आणि एकंदरीत अं, आजपर्यंत खताचे डोस, फवारण्या किती झाल्या?
फवारण्या आपल्या पाच फवारण्या झाल्या.
शेवटपर्यंत पाच फवारे झाले आहे आणि खताचे डोस
पाच खताचे डोस तीन झालेले आहे आपले.
तीन आहे. आणि अं, एकंदरीत आज रोजी एकवीस डिसेंबर रोजी आपल्या घरी साडेआठ ते साडेआठ क्विंटल पर्यंत एकरी ॲव्हरेज आलेला आहे.
एकरी आलेला आहे आपल्याला.
आणि रोगप्रतिकारक शक्ती अं, कशी आहे एकंदरीत या कापसामध्ये?
रोग एक मग आठशे अठ्ठ्याऐंशी रोग नाही आहे.
नाही का? कमी प्रमाणात रोग आहे.
हम्म. कमी प्रमाणात आहे.
बोंड साईज वगैरे कशी आहे?
बोंड साईज मोठी आहे. वर कापसाचं वजन सुद्धा वेट आहे.
वजन वे- वजनदार कापूस आहे आणि अं, वेचणीस पण चांगला आहे.
हो, चांगला आहे वेचणीसाठी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की बा अं, इतर वाणापेक्षा इतर वाणाच्या तुलनेत जे आहे हे वाण चांगलं वाटलं का?
इतर वाहनापेक्षा चांगलं वाहन आहे, चांगलं वाहन आहे.
हं? आता आमच्या शेतात नाही नाही म्हणलं तरी आमचं तीस पस्तीस एकर शेत आहे, आमच्याकडे सर्वत्र वाण आहे अं, कॉटनची.
हो,
तर इतर वाणाच्या तुलनेत खरंच अं, शेतकरी मित्रांनो आठशे अठ्ठ्याऐंशी आणि अंकुर हरीश हे दोन्ही वाण काकांना खरंच दोन्ही वाण चांगले वाढले.
दोन्ही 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 व्हरायटी चांगल्या आहेत.
आणि सांगायचा उद्देश हेतू एकच आहे. अं, आता एकंदरीत आज रोजी साडेआठ क्विंटल पर्यंत एकरी आवरेज आलाय माझ्या काकाला. आता शेवटपर्यंत एकरी उत्पन्न किती येईल शेवटपर्यंत?
आणखी दोन क्विंटल वाढेल.
म्हणजे साधारणतः पडत्या काळात मी समजा दहा साडे दहा क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न आहे, अकरा पर्यंत उत्पन्न येणार आहे.
दहा दहा साडे दहा अकरा पर्यंत जाऊ शकते.
आणि हे उ- त्यानंतर दुसरं पीक घेण्यास पण शेत आमचं तयार होणार आहे, दुसरं तीळ पीक घेणार आहे बहुतेक.
खाली तयार होत आहे.
म्हणजे अकरा क्विंटल एकरी उत्पन्न जरी म्हणलं जमिनीच्या हिशोबानं तर यानंतर आम्ही दुसरं पीक घेणार आहोत, म्हणजे दु- दुप्पट फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे अंकुरचं सर्व वाण लावायला काही हरकत नाही. अं, याच्यावर बोंड साईज म्हणजे चांगली आहे. वेचणीस कापूस कसा आहे अंगात थोडाशी वेचणीस
चांगला आहे, चांग चांगला आहे. बोंड येसणे कापूस येसणे चांगला आहे.
आता शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता बोंड वेचणीस पण चांगला आहे आणि पाच पाकळीचं बोंड असल्यामुळे वजनदार पण कापूस आहे, वजनदार पण कापूस आहे आणि चांगला आहे.
हो हो, वजनदार आहे कापूस.
आणि आज रोजी तुम्ही पाहू शकता की हे झाडाला आज पण आज एकवीस ते बावीस डिसेंबर रोजी पण अं, चांगल्या झाडाचे म्हणजे बोंड साईज आज रोजी आहे. हे हे कापूस लागवड केल्यानंतर आता कापूस उपडल्यानंतर माझ्या शेतकरी मित्रांनो याच्यावर आम्ही दुबार पीक म्हणून अं, तीळ तीळ टाकणार आहोत.
हो हो, तिळ तिळच टाकाय.
तर अशा प्रकारे अंकुरचा आठशे अठ्ठ्याऐंशी अंकुर हरीश या वाणाची शेतकऱ्यांनी अं, खरोखर लागवड करावी. दोन मिनिटं काका तुम्हाला मनोगत सांगतील. अं, हे वाण लावायला अगदी पुरेल का काका?
हो, पुरेल पुरेल, कारण की ही वाण आठशे अठ्ठ्याऐंशी चांगली आहे, हरीश पण चांगली आहे.
अच्छा, दोन्ही व्हेरायटी आहे
दोन्ही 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 व्हरायट्या चांगल्या आहे. लावायला कधी पुरते आपल्याला.
कधी? धन्यवाद, तुम्ही आम्हाला संपूर्ण माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.